सुशिलकुमार शिंदे हे वीरशैव कक्कय्या आहेत, म्हणजे तेही लिंगायतच आहेत, असा दावा काँग्रेसचे नेते महादेव चाकोते यांनी केला.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस, राष्ट्रवादी आणि मित्रपक्षाचे उमेदवार सुशिलकुमार शिंदे यांच्या प्रचारार्थ रविवारी सायंकाळी पर्ल गार्डन इथं सभा झाली. महादेव चाकोते, उदयशंकर चाकोते, सुदीप चाकोते यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं. यावेळी उमेदवार सुशिलकुमार शिंदे, आमदार सिद्धाराम म्हेत्रे, प्रकाश यलगुलवार, बाळासाहेब शेळके, राजशेखर शिवदारे, चेतन नरोटे, राष्ट्रवादीचे मनोहर सपाटे, संतोष पवार, भारत जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना काँग्रेसचे नेते महादेव चाकोते म्हणाले की भाजपचे उमेदवार असलेले डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी हे लिंगायत समाजाचे आहेत असं सांगण्यात येतं. असं करून समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न विरोधक करत आहेत.
काही लोकांनी आमच्यात म्हणले लिंगायत समाज काय करणार, मग साहेब लिंगायत नाही का हो? वीरशैव कक्कय्या कोण झालं, कोण झाला बोला ना. हे काय चाललंय काय मला काय समजून गेलंय. आमच्या पालकमंत्र्याला काय धंदा नाही आहे, मी करल ती पूर्व दिशा म्हणतोय. अरे काय चाललंय त्या कॉर्पोरेशन मध्ये बघितलं का तुम्ही लोकांनी? 10-10 दिवस 8-8 दिवस पाणी येत नाही तुम्हा लोकांना. सगळे गप्प आहे, कोणी काय बोलायला तयार नाही आहे. तोच काँग्रेस पक्ष ज्या वेळेला सत्तेवर होता त्यावेळेला हे विरोधक डोंबळाला चालू करत होते. आता तुम्ही काय करायला आहात? यांच्यात मेळ आहे का? ते पालक एकीकड, ते सहकार एकीकड, काय चाललंय काय? आता त्याला आणून उभा केलंय. काय चाललंय? जंगम जातीत सुद्धा अनेक जाती आहेत, जसं आमच्यात आहेत.
यावेळी बोलताना सुशिलकुमार शिंदे म्हणाले की पंतप्रधान मोदी यांनी 5 वर्षात अनेक आश्वासनं दिली, एकही काम सोलापुरात झालं नाही. बोरामणी विमानतळाला निधीही मिळाला नाही. तिन्ही महामार्ग आमच्या काळातील. NTPC टाकाऊ योजना म्हणतात, आपण टिकाऊ कुठली आणली का? महापालिकेत बजेट मांडत नाहीत, नगरसेवकांना विकास निधी दिला जात नाही, दोन मंत्री एकमेकांमध्ये भांडतात. आमच्याकडंच व्हिजन आहे, भाजपकडं विकासाचा कुठलाच मुद्दा नाही, असंही शिंदे म्हणाले.
सोलापूरला आज पाण्याची चणचण भागली असती. इतकंच नाही तर NTPC आणली. आता मला आश्चर्य वाटतं की NTPC आणली, काही लोक म्हणतात की हे टाकाऊ प्रोजेक्ट होता. बरं बाबा, टाकाऊ प्रोजेक्ट आहे, सुशिलकुमार शिंदेने आणला एक, तुम्ही तर भरपूर असणारा एखादा तरी प्रोजेक्ट इथं आणून दाखवा.
पण दाखवा, एकही प्रोजेक्ट आणून दाखवला नाही, पॉवर ग्रीड आणून दाखवली नाही, डाळिंब रिसर्च सेंटरचं मी सहसा नाव घेत नाही, तेही इथे आणलं आपण, जे दुसरीकडे गेलेलं होतं. युनिव्हर्सिटीच्या बाजूला जी युनिव्हर्स दाखवणारी जी मोठी अशा प्रकारची सायन्स अँड टेक्नॉलॉजीची तिथे इमारत झालेली आहे आणि त्याच्यामध्ये त्या लहान मुलांच्या करता युनिव्हर्स समजलं पाहिजे, ती अशा प्रकारची शाळा त्या सोलापूरमध्ये आणली. हे दृष्टी असल्याशिवाय होत नाही.